नमस्कार मित्रांनो, unknown writer one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, मी तुमचा मित्र अननोन रायटर. कलियुगाचा एकनाथ ह्या मालिकेअंतर्गत आपण आठ भाग बा पाहिले. हा आपला नववा भाग. मागचे आठ भाग सगळे पाहून घ्या. आवडतील आवडले असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे सगळे व्हिडिओ येतील. खऱ्या वाचकाच लाव भावेल असा हा आपण सिरीज लावली आहे आणि कलियुगाचा एकनाथ ही समोर आपण याचं आत्मचरित्रही काढणार आहोत. असो, ख जसंच तसं जगणं ह्या मालिकेच्या माध्यमातून आपण मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आपण मागच्या भागात बघितलं की सामाजिक बांध बांधिलकी कशा प्रकारे एकनाथ जपत होता. बहीण नव्हती, आत्या नव्हती, भाच्या तर नसणारच, त्यामुळे सगळ्यांसोबत तो कसा बांधिलकी जपत होता, मामे भावासोबत, ह्या सगळ्या गोष्टी आपण मागच्या भागात पाव पाहिल्या. त्याचबरोबर आपण आठ म्हणजे जी स्त्री नांदत नाही तिचा आट तो कसा मोडून काढतो हे पण बघितलं. आता ती जो आट त्याने मोडून काढला तो आत्याच्या मुलीचा काढला. त्यानंतर त्याने विविध स्त्रियांचा आट मोडून काढला, म्हणजे त्यांना समजवलं की संसार करताना एक डोळा लावायचा असतो, एक उघडायचा असतो. गाड्याच्या चाकाप्रमाणे नवरा बायकोला हा संसार चालवायचा असतो. असा समजूतदार हा कलियुगाचा एकनाथ. त्याचा स्वभाव तापट होता, त्याला राग प्रचंड यायचा, अपमान सहन कधीच झाला नाही, त्यामुळे सगळे त्याला टरकवूनही असायचे. परंतु हे सगळं करत असताना हसत खेळत तो सगळे नाते गोते जपून होता. आता याच्यातच एक अजून उदाहरण सांगायचं झालं तर एकनाथाचा मित्रपरिवारही तसाच होता. एकनाथाला सगळ्या समाजातील मित्र होते. लेवा असो, बौद्ध असो, मातंग असो किंवा चर्मकार असो, असे वेगवेगळे त्याचे मित्र होते. तरीही तो त्यांचा कुठलाही असा भेदभाव पाडत नव्हता. म्हणजे एक गोष्ट सांगतो, एक आता समाज सांगला, परंतु समाज फक्त ह्या गोष्टीसाठी सांगला की तो कुठल्याच प्रकारचा भेदभाव पाळत नव्हता, नाहीतर इथं समाज सांगण्याची काहीच गरज नाही. ह्या भेदभाव न न पाळण्यासाठी म्हणजे न पाळतो, भेदभाव पाळत नव्हता हेच उदाहरण सांगण्यासाठी तुम्हाला एक स्टोरी सांगतो. वास्तविक त्यामागचा कुठलाच असा हेतू नाही की कुठला समाजाला हे करणं किंवा काय, कारण आपण ग्रामीण भागात आजही बघतो की काही विशिष्ट समाज विशिष्टच एरियामध्ये राहतो आणि त्या समाजात बाकीचे रोटीबेटीचे व्यवहार होत नाही किंवा लग्न समारंभ असो किंवा बाकीच्या गोष्टी असो, त्यांना त्याच्यामध्ये आमंत्रणही नसते. आजही ही वस्तुस्थिती आपल्या ग्रामीण भागात आहे. ही खोडून काढणं गरजेचे आहे आणि तसा प्रयत्न एकनाथ करतही होता. तो आपण एका भागात तुम्हाला सांगू आणि ती खरी स्टोरी आहे. आता एकनाथाचे सगळे मित्र होते, सगळ्या समाजात मित्र होते. कधी कधी एकनाथ जर म्हणजे त्याच्या गावात असा वाडा होता, म्हणजे एक बौद्ध वाडा, त्यानंतर इतर समाज राहत होता. जर एकनाथ बौद्ध वाड्यात गेला काही कामानिमित्त तर त्याचे त्याचा मित्र होता. मित्र बिडी प्यायचा, एकनाथाला सुपारीचंही व्यसन नव्हतं. परंतु मित्राच्या प्रेमाखातीर किंवा काय, जर तो तिकडे गेला तर त्याला मुद्दामून म्हणायचा, पेटव की गणेश बिडी. मग गणेश बिडी पेटवायचा आणि दोन एक झुरके एकनाथही सहज ओढायचा. मजाक मजाकमध्ये का असो ना ठसका बसायचा, परंतु असा हा एकनाथ होता की मित्रांचं हे पाळायचा आणि सगळ्या मित्रांना जपायचा. तसाच त्याचा अजून एक अजय नावाचा मित्र होता, तर तो थोडं व्यसन करायचा, दारू वगैरे. आता एकनाथाची परिस्थिती ठीकठाक व्हायला लागली होती, थोडंफार आर्थिक चणचण होती, तीही दुधाच्या व्यवसायाच्या माध्यमातून चांगली व्हायला लागली होती. जर एकनाथ एखादा चक्कर जर मारला तिकडे बौद्धवाड्यात तर अजय त्याला पन्नास शंभरची पत्ती काढायचा त्याच्याकडून. पण मग काय, हे पत्ते का, हे पैसे का परत मागायचे का, कधीच तो त्याला मागत नव्हता. आणि असे किस्से त्याच्यासोबत घडायचेच. तो जर तिकडे गेला तर त्याचे काही मित्र असले तर पाच पन्नास असेच देऊन टाकायचा. एकनाथाला पत्त्याचा डावाचा प्रचंड वेड होतं, जे आपण जो एकनाथ तीस वर्षापर्यंत म्हणजे त्याला कुठलंही बंधन नव्हतं किंवा जबाबदारी नव्हती, त्यामुळे तो बेशिस्त होता असं म्हणण्यास हरकत नाही. आणि हे त्याने स्वतःही कबूल केलं होतं. बऱ्याचदा तो असा विषय निघाला तर तो सांगायचा की मला कुठली चिंता नव्हती किंवा काय नव्हतं. जेव्हा लग्न झालं तेव्हा सगळ्या गोष्टी जबाबदाऱ्या आल्या आणि त्या जबाबदाऱ्याचं त्याने ते धनुष्य चांगल्या पद्धतीने पेललं, हे इथे सांगणे गरजेचं आहे. कारण त्यानंतर तीस ते एकवीस म्हणजे वीस वर्षापर्यंत त्याने खूप मेहनत करून, कष्ट करून स्वतःचं स्वतःचं वर्चस्व निर्माण केलं. हे काही सोपी गोष्ट नव्हती, कारण समाजात जगत असताना स्वतःचं नाव करणं हे खूप मोठी गोष्ट आहे आणि छोट्या वयात, छोट्या कालावधीत हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
जर तो त्याच्या गावातील बौद्धवाड्यात गेला आणि त्याला जर त्याचे मित्र भेटले आणि त्यांनी जर त्याला आग्रह केला की बस खेळू एक पत्त्याचा डाव, तर एकनाथ सहज पत्त्याचा डाव खेळायचा. म्हणजे कुठलाही भेदभाव पाळणं नाही, कुठल्याही गोष्टीचं खेद करणं नाही, हसत खेळत गंमत करत तो त्याचं जीवन जगायचा. इवन आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ग्रामीण भागात कशी परिस्थिती आहे. कित्येक लोकांना व्यसनं आहेत. आता व्यसनं करूनच ते लोकं कामं करतात, नाहीतर ते कामाला येत नाही. एकच एक असा तुम्हाला किस्सा सांगतो की एकदा एकनाथाला मजूर म्हणून लोकं पाहिजे होती. आता सकाळचा सकाळची वेळ सात साडेसातची, शेतात जायला फवारणीसाठी मजूर पाहिजे होता. आता तो मजूर असा होता की त्याला मद्य पिल्याशिवाय फवारता येत नव्हतं, इतकी त्याची वस्तुस्थिती होती. आता करणार काय? शेवटी एकनाथ सकाळी त्याला शेतामध्ये सोडून दिलं आणि स्वतः जाऊन दारूची बाटली त्याला आणून दिली. करणार काय? आता तुम्ही म्हणाल की हे चुकीचं आहे असं करणं किंवा काय, परंतु ती स्थितीच तशी असती. त्याला जरी तुम्ही पैसे जरी दिले तरी तो तेच करणार, परंतु ते केल्यानंतर तो काम करेल ह्याची गॅरंटी नाही. तर अशा सगळ्या गोष्टी कधीकधी त्याला कराव्या लागत होत्या. किंवा मग तिकडे जिकडे दारू भेटते तिथं ते पैसे देऊन ठेवणे, हे गोष्टी त्याला कराव्या लागत. आता ही ग्रामीण भागातली सद्य स्थिती आहे आणि वस्तुस्थिती आहे, ही नाकारता येत नाही. ही खरी परिस्थिती आहे, कोणीही याला नाकारू शकत नाही, कारण आता ही ग्रामीण भागात ती स्थिती आहे. दारू पिल्यानंतरच कित्येक लोक काम करतात. असो, ह्या दोन तीन उदाहरणं तुम्हाला सांगितले. एकनाथाचे इतरही मित्र होते आणि त्या मित्रात तो जायचा, आपले कामं करायचा, मस्ती करायचा, मौज करायचा, परंतु त्यानं कुठलंही व्यसन केलं नाही. सुपारीच्या खांड्याचंही त्याला व्यसन नव्हतं. हां, भलंही एखाद्या वेळेस बिडी पिणे किंवा त्याचा एखादा मित्र जर गुटखा खातो तर त्याच्यासोबत जाऊन गुटखा खाणे, किंवा एखादा मित्र तंबाखू खात असेल तर एखाद्या वेळेस तंबाखू खाणे. व्यसन त्याने कधीच जडू दिलं नाही, कधीच व्यसन केलं नाही. असा हा कलियुगाचा एकनाथ. आपल्या एका भागापासून तर आठ भागापर्यंत सगळे भाग मित्रांनो पाहून घ्या. तुम्हाला जर हे सगळे एक एक व्हिडिओ आवडले तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण ही सगळी जी स्टोरी आहे ती खरी स्टोरी आहे, आत्मचरित्र आहे आणि हे आत्मचरित्र आपण एक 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 भाग करत उलगडत आहे. आता ह्या भागामध्ये आपण हे सगळं त्याचा मित्र परिवार कसा होता, काय होता हे उलगडण्याचा प्रयत्न केला. काही मित्र त्याचे वेगवेगळ्या समाजात होते, काही कंजूस होते, काही गरीब होते, तरी त्याने ती मित्रता आयुष्यभर निभावली. सगळ्यांच्या सुखदुःखात तो जात राहिला, येत राहिला. त्याचे मित्र कसेही असले तरी तो त्याला तितक्यापुरतं तोंडावर तसं उत्तर द्यायचा, परंतु त्याने त्याची दोस्ती आयुष्यभर निभावली. प्रत्येक म्हणजे मॉमेडियन समाजात मुसलमानसुद्धा त्याचे मित्र होते. त्यांच्या घरी जाणं, चहा पाणी घेणं किंवा सगळ्या गोष्टी करणं, हा कधीच भेदभाव पाडत नव्हता. नाहीतर आता आपण ग्रामीण भागात पाहतो की चहाचा कपसुद्धा ते घेत नाही. असो, पुढील भागात आपण नवीन काहीतरी बघू. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि धन्यवाद पुन्हा एकदा.